तर हॅ हॅलो, कशात होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्या मन्नू यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज रविवार आहे आणि म्हणलं चला आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, काहीतरी तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि कामावरून आलो मी, माझी फर्स्ट ड्युटी होती आणि मनाली पण मनालीला पण आज सुट्टी आहे. बघू शकता इकडं, थांबा एक मिनिट, मनाली इकडं काम करत आहे, स्वयंपाकाचं काम चालू आहे. आत्ताच मी येते येते वेळेस कामावरून चिकन घेऊन आलो आणि चिकनची आज रेसिपी होणार आहे घरामध्ये. तर तुम्ही सर्वजण शेवटपर्यंत ब्लॉग बघा. नवीन चॅनल असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आता इकडं काय चालू आहे तुम्हाला दिसत असेल, तर याच्यामध्ये काय आहे म्हणे तू सांग.
चिकनचे दोन पाय.
चिकनचे दोन पाय आहेत फक्त आणि इथं चिकन आपलं धुवून घेतलेलं आहे. इकडं त्याचं सामान वगैरे कांदा टमाटो मनालीनं सर्व काम केलेले आहे. आणि इकडं बघू शकताय अद्रक पेस्ट लसूण याचं वाटण चालू आहे. आणि आत्ताच येताना कांदे पण आणलो एक किलो, चाळीस रुपये किलो कांदे आहेत इकडं. तुमच्या इकडे किती कसं रुपये किलो कांदे आहेत ते सांगा नक्की. आणि बघू शकताय स्वयंपाक कसा चालू आहे आमच्या घरचा. तर आज मी चिकनची भाजी करतो असं मला असं वाटतंय, परंतु मनाली मला करू देत नाही, कारण तिला माझ्या हातचं आवडत नाही जेवण आणि मला तिच्या हातचं आवडव आवडतं जेवण असं तिला बोलावं लागते प्रत्येक वेळेस. परंतु आता काय सांगा आता. तर चला आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकू आणि त्याच्यानंतर त्याचा कांदा टाकायचा. कांदा थोडा लाल झाला मग पुन्हा त्याला टमॅटो टाकायचा, टमॅटो थोडंसं परतून घ्यायचं, मग पुन्हा अद्रक पेस्ट टाकायची, पेस्ट मग पुन्हा हलवून घ्यायचं, मस्त त्याला हे करायचं, मग पुन्हा चिकन टाकायचं, त्याच्यामध्ये हळद मीठ मिरची सर्व टाकायचं. मग त्याला थोडं त्याला वाफ देऊ येऊ द्यायची, मग मस्त त्याला एक पाणी सुटतं त्याला, मग त्याच्यानंतर पुन्हा त्याला पाणी टाकायचं. असं सिस्टम असते चिकनचं, एकदम सोपी पद्धत असते आणि खूप जणांना पोरांना माहीत नाही, पण ही जी मी सांगितलं ना हीच नॉर्मल पद्धत असते. चिकन अशाच पद्धतीने होत असते. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या तयार लागा. तर आपलं माझ्या अकाउंटला इंस्टाग्रामला मी एक व्हिडिओ सोडला होता, बावीस डिसेंबरला व्हिडिओ सोडला होता. आज अठ्ठावीस डिसेंबर तारीख आहे, म्हणजे कमीत कमी सहा दिवस झाले बघा त्या गोष्टीला. तर ती व्हिडिओ सोडला होता, इतका व्हायरल झाला व्हिडिओ, मला वाटलं नव्हतं कधी म्हणजे एवढा व्हायरल होईल तो व्हिडिओ. मी असंच मजाक मजाकमध्ये सोडला होता व्हिडिओ, माझे मित्र हसतील थोडंफार जरा, परंतु एवढा व्हायरल झाला व्हिडिओ मला कधीच वाटलं नव्हतं तेवढा व्हायरल होईल. आता सध्या त्याचे व्ह्यूज आता मी मग एक दीड घंट्याखाली बघितलं होतं, तर त्याला व्ह्यूज किती आहेत माहिती आहे का? एक लाख वीस हजार व्ह्यूज आहेत, एक लाख वीस हजार. आणि <laughs> सबस्क्राईब सबस्क्राईबच म्हणतो, फॉलोअर्स पण एवढे वाढलेत त्याच्यानं माझे इंस्टाग्रामचे कमीत कमी दीडशे फॉलोअर्स काहीतरी वाढले असतील बा अंदाजे, दीडशेच्या हा दीडशेच्या वर थोडेफार वाढले असतील. तर असं काय असतं इंस्टाग्रामचं, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहिलात आणि जरा वेगवेगळ्या पद्धतीचा कंटेंट देत राहिलात तर शंभर टक्केच तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात आणि व्हायरल होतात व्हिडिओ. हे मला त्या दिवशी समजलं एका व्हिडिओच्या मार्फत. तर जरा तुम्ही जर कोण व्हिडिओ बनवत असाल तर कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा. आता व्ह्यूज येत नाहीत किंवा लाईक येत नाहीत असा विचार करू नका, कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ टाकत राहा. मग कारण मी एक टार्गेटच ठेवलं होतं की कंटिन्यू कमीत कमी वीस पंचवीस दिवस कने इंस्टाग्रामला काही ना काही कंटेंट, काही ना काही व्हिडिओ टाकत राहायचे. आपलं ते झालं आणि एक व्हिडिओ व्हायरल झाला, बस आनंद आहे मला. इतक्या दिवसाची जी मेहनत असेल, व्हिडिओ एडिट करत होतो, व्हिडिओ टाकत होतो, तर त्यामधून थोडंफार काहीतरी भेटलं, तर आनंद आहे मला ह्या गोष्टीचा. तर तुम्ही कोण बघितला नसताल व्हिडिओ तर व्हिडिओ जाऊन बघा माझ्या आय डीला, तुम्हाला समजेलच तिथं किती व्ह्यूज आलेत, काय आलेत आणि किती माझे फॉलोअर्स किती होते इंस्टाग्रामला. तुम्हाला सांगतो, महिन्यातून एखादा सबस्क्राईब वाढत होता, लय नाही, एकच सबस्क्राईब वाढायचा महिन्यामधून. आणि त्यातून पण आता जो व्हिडिओ सोडला त्याच्यामार्फत जास्त फॉलोअर्स आले. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ जाऊन इंस्टाग्रामला, इंस्टाग्रामच्या I D मी इथं इथं मी टाकतो, तुम्ही ते सर्च करा वाटलंच तर आणि बघा. परंतु ती व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलो, पण यूट्यूबला आली नाही ती. यूट्यूबचं सध्या जरा अल्गोरिझम जरा अलग चालू आहे शॉर्ट व्हिडिओचा. आणि नाही पाठी नाही, मी फ्रीज पुढीच घेतलं, मी थोडंसं नॉर्मल पुढे घेतलं.
फ्रीज पाठी झालं का?
मी
नाही, मी आज साफ केलं सगळं पाठचं.
पाचचं साफ केलीस का?
हम्म.
मी मग पुढे घेतलं होतं थोडं. हां राहू दे, ओके. इकडून जरा थोडं सरकाव असं, ह्या साईडनं थोडं सरकाव इकडे. तर असं काय घरामध्ये काम असते छोटंफार करावं लागतात. चला, तुम्ही मला विचारताल आणि तुम्हाला पण विचार पडला असेल की इकडं काय झाले, ह्या साईडला सूज आले, तर थोडंफार जरा मला पण डोळे पण आलते, त्यामुळं पण मी कंटिन्यू ब्लॉग येत नव्हता आपला यूट्यूबला, तेच कारण होतं. आणि आता सध्या त्या डोळ्याचा इन्फेक्शन या काय झाले काय माहिती नाही, इथं डोक्यामध्ये थोडं सूज येत होती, मग पुन्हा त्याला डोक्यामध्ये असं इकडं सूज आली, इकडं सूज यायची थोडी नॉर्मल अशा गाठी आल्यासारखं व्हायचा. मग ती आता इथं आली रात्री, त्याच्यानंतर पुन्हा त्याला सकाळी उठलो तर ही बाजू म्हणजे डोळा पूर्णपणे माझा सुजलेला होता, पूर्ण असा होता डोळा. सकाळी थोडंसं जरा सोडून सोडून जरा व्यवस्थित त्याला आता जरा बरा दिसतोय.
तर बघू आता होईल ते नीट. तेवढं काय नॉर्मल म्हणजे तेवढं काय हे नाही, नॉर्मलच आहे, दुखत वगैरे काय नाही. तर तेच तुम्ही विचारताल म्हणून सांगा म्हणलं, कारण घरचे खूप जण आमच्या ब्लॉग बघतात, थोडंसं वेगळं वाटायला त्यांना, त्या गोष्टीमुळे सांगावं म्हणलं. तर चला आपण भेटू आपण. इकडं स्वयंपाक चालू आहे मस्तपैकी, आता जेवण बिवण करून घेतो, बघू आता कसं टेस्ट होते काय होते. जरा प्रत्येक भाजी बनव ज्यावेळेस आम्ही चिकनची भाजी वगैरे बनवतो ना त्यावेळेस जरा अलग टाईपचं भाजी बनवतो. प्रत्येक वेळेस सेम भाजी नसते आमच्यात, मसाले पण त्यात थोडे अलग असतात किंवा बनवण्याची टेक्निक थोडी अलग असते. चला
इथे आता माझ्या भाकऱ्या चालू आहेत गरम गरम आणि चिकन आणि भात झालेलं आहे. आता यांना जेवण वाढते. एक भाकर झालेली आहे माझी. हा हे बघा, हे सरांना असं चुले चुलीवर भाकऱ्या कशा अशा शेकतात, तसं यांना कडक पाहिजे म्हणून कडक करून दिल्या गॅसवर. घ्या ही घ्या भाकरी ती, चला तिकडे ठेवा. उभं उभं राहून नुसतं जेवणाची वाट बघायची नसते, पटापट पटापट घ्यायचं असते.
ओके ओके मॅडम.
ही घ्या चिकनचं सरका. बघा मित्रांनो किती मस्त चिकन झालं आपलं कुकरमधलं. कुकरमध्ये करत नाही पण आज उशीर झाला म्हणून पटापट करे. काय बोललो?
हे बघा मी इथं भाकर केलेली आहे आता, कशी मस्त.
<laughs> लय शहाणे आहात तुम्ही. पलट्टाने बघितलं तुम्हाला, सगळ्यांनी बघितलंय. इथं भाकरी मस्तपैकी फुगलेली आहे, जास्त फुगलेली पण यांनी मध्येच काहीतरी केले वाटतं याला. आहे का?
हे कुठे ठेवायचे कांदे?
फेकून टाका. ही काय करायचं आता?
आता आपण ते डब्यात भरून ठेवलं नाही, काजू बदाम पिस्ता.
हम्म. आणि हे आता माझ्या किचनचा असा अवतार झालेला आहे काही. तर जेवूया आणि मग गॅस वगैरे सगळं साफ करू. ओके,
ओके
जेवण मी बनवलं ना, आता हे सगळं साफ कोण करणार आहे?
तू
हो मीच करणार आहे, मला पण माहिती आहे ते. आणि आम्हाला जरा भाकऱ्या कडक कडकच लागतात खायला. ज्वारीची भाकर आहे. ओ एकदा ना बाजरीचं पण पीठ आणूया आपण.
हा
हम्म? कुठला औलाद
औलाद आहे औलाद.
काय? आता मला टेस्ट करून सांगा चिकन कसं झालंय ते. ओके, मीठ कमी आहे.
सगळं ओके आहे.
ओके, खावा मग पोट भरा. हा काय,
एक नंबर झाले भाजी. शंभर हॉटेल कमी पडतील त्याच्यापेक्षा चविष्ट झालेलं आहे जेवण.
चलो ये जरा ज़्यादा हो गया है, देखो ना गाई.
नाही म्हणे, खर खरंच बघ तू, बघ तू खाऊन, एक नंबर झाली भाजी.
मला माझ्या हाताचं जेवण आवडतं, स्पेशली नॉनव्हेज.
खरंच भारी झाली भाजी.
नॉनव्हेजमध्ये मला काय मच्छी आणि चिकनच खाते मी, मटन वगैरे तर खात नाही.
पण आजची भाजी जरा युनिक केली आहेस तू काहीतरी,
युनिक युनिक नाही केले मी, डायरेक्ट फोडणी वगैरे, म्हणजे आपलं चिकन पहिलं मी शिजवून वगैरे घेते ना.
पण मसाले काहीतरी युनिक घातलीस ना, मला बी समजलं नाही, तू मला सांगितलं नाहीस काहीतरी.
तुम्हाला मी नाही सांगणार, कारण की ती माझ्या हाताची चवच वेगळी आहे.
आपल्या ऑडियन्सला तर सांग, म्हणजे मसाले कुठले घातलेस काय.
नाही, त्यांना पण नाही सांगणार, कोणालाच नाही सांगणार.
जाऊ दे मग आता काय,
ओके, बाय बाय. जेवून घ्या मित्रांनो. आमचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि माझं हातचं चिकन खायचं असेल तर कमेंट करून सांगा. एकदा आपण बेत करू परत. चला बाय बाय बाय. कुठं चाललं?
जाऊन येतो बा बाहेर, जरा थोडंसं काम आहे.
कशाला उगाच गारव्याचं फिरायचं, बसायचं घरात आपला.
तेवढं कुठं कारवाई का,
बघ ना गेलो का कसं झालंय.
जाऊन येतो जरा, थोडं काम आहे जरा, आणि येतो. तुला तुला यायचे का? चल मग,
नाही, मला नाही यायचं.
चल येऊ लगेच जाऊन. चल जातो मी. हा
आम्ही उरणमध्ये आलेलो आहे आणि मी गाडी चालवून आणलेली आहे, कारण की यांना खूप थंडी वाजत होती. स्वेटर पण घालायचं घातलं नाही ना. मग आता ह्यांनी मला बोलले की चल जरा दिवसभर घरातच बसलेस, मग तुला काहीतरी खाऊ घालून आणतो, म्हणून माझा जरा आवाज पण बसलाय. मग आम्ही सूप प्यायला आलोय, आम्ही सूप पितो.
मला म्हणला विचारून घेतला असेल, मी म्हणलं आमचं तेवढं काय नाही ना. बघू शकता म्हणाली गाडी चालवत आहे आणि म्हणाले आता आपला ड्रायव्हर झाले आता. अ ड्रायव्हर नवीन नीट चालव गाडी गाडी.
नव्वद टक्के गाडी आली, नव्वद टक्के. जरा काय बोललं का लगेच बघायचं. टाका आता मागे. चला.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आता वाजलेत किती, साडेआठ. आणि आम्ही ह्यांनी मला सूप वगैरे पाजलं मस्त गरम गरम. आता कुठं माझा घसा जरा उघडला आहे. सकाळपासून जरा मी असे लोच फील करत होते. आणि सूप बोलल्यावर माझं काही सूप तर फेवरेटच आहे, ह्यांना पण माहिती आहे. म्हणून ह्यांनी बोलले की चल जरा बाहेर काम आहे आणि तू गाडी पण म्हणजे प्रॅक्टिस होईल तुझी, कारण की मला ही गाडी शिकवत आहेत आज काल. मग आज पण ह्यांनी शिकवली. शिकवली म्हणजे मला येतेच, येते ना, येते ना. एवढ्या थंडीचं चालवले, पाठी बसलो तुम्ही, मला पाठी बसायला पाहिजे तर तुम्ही बसलो पाठी.
इथे आहे. आता माझं काम एकदम
आता काय ह्यांना टेन्शनच नाही, कारण की आता मला गाडी चालवायला येते.
हम्म.
आणि काय
आणि काय नाही, आपलं रोजचं रुटीन थोडंसं जरा आता सध्या सेमच चालू आहे, त्याच्याबद्दल कंटिन्यू ब्लॉग येत नाहीत.
आणि आता झाले दोन दिवस, शनिवार रविवार सुट्टी होती, सुट्ट्या संपल्या, आता काम परत चालू. आणि आता न्यू इयरची पार्टी करायची आहे, त्याचा पण Vlog येईल. कसली पार्टी करतो आम्ही, काय करतो आम्हालाच माहिती नाही, क्योंकि हमारे पास अभी सध्या तो पैसा ही नहीं है. पेमेंट आने के बाद देखेंगे क्या करना है क्या नहीं, उसके बिना कुछ भी नहीं है ना.
यस, तो चलो अभी क्या बोलेंगे, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, नेक्स्ट ब्लॉग में. तब तक ले
Bye bye, good night, sweet dreams.
थांब थांब. आणि नवीन चॅनल असाल तर सबस्क्राईब करून जावा. सबस्क्राईब केला नसेल तर विसरला असाल, मला माहीत आहे तुम्ही विसरलात.
आणि इंस्टाग्रामवर ते आहे ना ट्रेंडिंगमध्ये चालू होत आहे, क्रिश का गाना सुनेगा, वो उसमें इन्होंने व्यूज़ ज़्यादा कमाए हैं.
हम्म मैंने बहुत ज़्यादा बड़ा तीर मारा है उसमें. <laughs> तो किस unexpected views because very important.
Unexpected, because you know English, you don't know English, I know that.
Okay, तो चलो, इतना देर वीडियो देखने के लिए आप सभी का दिल से शुक्रिया.
मराठीत बोला ना.
अरे हमारे ऑडियंस हिंदी भी देखती है, इसी वजह से थोड़ा बहुत हिंदी एंड में बोला करते हैं, तो कोई दिक्कत नहीं. तो चलो हम मराठी में बात करते हैं. तो इतकं वेळ तुम्ही ब्लॉग बघितलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला काही प्रश्न असतील आमच्याबद्दल विचारायचे तर विचारू शकतात. आणि चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
Bye bye,
इतका वेळ ब्लॉग बघितला तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. Bye bye.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.